नमस्कार मंडळी, पाहता पाहता मे महिन्याच्या सुट्ट्या संपल्या आहेत आणि आता मुलांच्या शाळा चालू होणार आहे. तर पहा, इथे मुलासाठी रेनी शूज घेतले आहेत आणि स्कूल बॅग. त्यानिमित्ताने आम्ही जरा बाहेर आलो होतो आणि प्रचंड उन्हाळा लागत होता, खूप थ थकल्यासारखं झालेलं. तर निवांत असं लस्सीच्या दुकानामध्ये लस्सी पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
Wow!
त्याबरोबर मुलासाठी काही शाळेच्या ज्या वस्तू घेतल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता. खूप थकायला झालेलं, तर थंडगार लस्सी पिण्यात खूप मजा आली आणि अशी आमची शाळेची शॉपिंग. <laughs> हे पहा, इथे आपल्या लहानपणाची आठवण, जसं आपण दूध लस्सी पिताना मिशी येते तशीच इथे काहीशी माझी मिशी आली आहे, तुम्ही पाहू शकता. <laughs> पण एवढा थकवा झालेला कारण संध्याकाळचं खूप गरमी अचानक वाढली आहे आणि मुलाच्या शाळेच्या वस्तूंची खरेदी करताना थोडंसं खूप गर्दी होती.
Oh my god.
चला तर मंडळी, मस्तपैकी अशी चा लस्सी पिऊन झाली आहे आणि चला अजून थोडीफार मुलाच्या शाळेची खरेदी करायची आहे. ही पहा, ब्लू कलरची बॅग घेतली आहे. बऱ्याच बॅगा आम्ही बघत होतो पण पसंतच पडत नव्हती. तर फायनली ही ब्लू कलरची I B Aichi bag घेतली आहे आणि हे शूज. अजून त्याचे सॉक्स वगैरे बाकी आहेत, पण उन्हाळ्यामध्ये त्यांना सॉक्स अलाउड नाही आहेत, तरी पण मी घेऊन ठेवणार आहे. तर अशा प्रकारे चला आता निघतोय आम्ही घरी आणि थंडगार लस्सी पिल्याने जी शांती भेटली आहे आणि जी एनर्जी आहे आली आहे ती वेगळीच. त्यानंतर थोड्या वेळातच आम्ही पतंजलीच्या एका दुकानात ब गेलो. तिथे आम्ही थोडाफार राशन भरत असतो, ऑर्गॅनिक गूळ, आणि तुम्ही पाहू शकता ऑर्गॅनिक गूळ आहे. कडधान्य पण इथं बरंच स्वस्त असतं. तर इथे माझ्या मैत्रिणीने दलिया मागवला होता, तर तो दलियाचे दोन पॅकेटं घेतले आहेत, कारण त्यांच्या इथे पतंजलीचं असं दुकान नाही आहे. तर पहा, इथे मी तुम्हाला दाखवत आहे. मुलाची शॉपिंग झाल्यानंतर थोडासा किराणा माल मी इथून दरवर्षी दर महिन्याला भरत असते. तर असे ऑर्गॅनिक वस्तू खाल्ल्याने आपल्याला फायदाच होतो. तर मी असं काही इकडनं साबण, परत टूथपेस्ट पतंजलीची, ह्या सगळ्या वस्तू मी घेत असते. तर मला आवडतं आणि रिझनेबल पण असतात आणि खूप छान असतात. बिस्किटांची पाकिटं ती पण म विदाऊट मैद्याची, म्हणजे गव्हापासून बनवलेली असतात. त्यामुळे लहान मुलांसाठी मी पतंजलीचेच प्रोडक्ट घेते. आणि पहा, लहान मुलांसाठी हा पॉवर विटा, बोर्नविटा वगैरे घेण्यापेक्षा हा पॉवर विटा मी माझ्या मुलाला घेत असते. तर अशा प्रकारे माझी थोडीफार खरेदी झाल्यानंतर चला आता घरी निघते. कॅश काउंटरवरती थोडं बिल बिल बनवून घरी निघायचं आहे. तर असं अजून बघते काय राहिलं आहे की नाही. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अजून बरीचशी मुलाच्या शाळेची खरेदी करायची आहे. तर चला मंडळी, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. सामान भरपूर असल्यामुळे गाडीत बसूनच आम्ही घरी पोचलो. चला बाय, शुभरात्री. पहा, घरी आल्यानंतर आम्ही बॅग उघडून पाहिली. खूप छान अशी बॅग आहे आणि खूप छान असे रेनी शूज आहेत. तर अशी आहे मुलांच्या क शाळे स्कूलची खरेदी. ब्लॉग आवडला तर लाईक करा.